सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी नक्कीच मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करायला काही हरकत नाहीये.
अंकुर चाल अंकुर.
या ठिकाणी फोटोग्राफीची खास करून भूमिका बजावली ती म्हणजेच गुरु नागवेकर, गुरु नार्वेकरने की आजच्या या दिवसभरातला सर्वात या स्पर्धेचा फोटोग्राफरचा बक्षीस जर असेल तर गुरु नार्वेकरला दिला जाईल.
आता हलवू नको.
चॅनलवर केस करेन आधी पाठी दाखव.
हा नक्कीच दिला जाणार आहे. तर नक्कीच सर्वांचे आज या स्पर्धेच्या निमित्तानं हातभार लागलेले आहेत. आपले छोट्या मोठ्यांचे सर्वांचे हातभार लागले आहेत, देणगीदारांचे हातभार लागलेले आहेत. परंतु त्यातील आज फार महत्वाचा सामना आहे तो म्हणजे Shivraj versus Bhairavnath.
प्रमुख पाहुणा आहे मी, तुला काय माहिती?
एक दोन दिग्गज संघांच्या दरम्यान हा सामना खेळला जाईल. अतिशय फुल कॉन्फिडन्स मध्ये या ठिकाणी पाहायला मिळतो तो म्हणजेच Shivraj हा संघ, परंतु तितकाच दबक्या आवाजामध्ये परंतु चांगली टक्कर घेण्याचा प्रयत्न भैरवनाथ क्रीडा मंडळ देतोय का ते आपल्याला पाहायचं आहे.
प्रोफेशनल सेटअप केलं एकदम. फॉर्मला की नाही? कोण?
नाणेफेक केली जाते अरुण पाटील सरांच्या शुभ हस्ते आणि नाणेफेक जिंकली ती Shivraj या संघानं, त्यामुळे नक्कीच मैदान स्वीकारलंय आणि आमंत्रित केलंय ते म्हणजेच या ठिकाणी भैरवनाथ क्रीडा मंडळानं.
शिंगा शिंगा गपरा आम्याच्या डोळ्यासमोरून जात तुला. गप गप मॅच बघ, मॅच बघ. अरे काय चेतनला बाहेर लिखाला आतले.
एक वेगळा अनुभव आहे, एक वेगळा स्तर आहे, परंतु त्याही पेक्षा या ठिकाणी पंचांची भूमिका बजावणारे अरुण पाटील सर सुद्धा तितक्याच तोला मोलाचे पंच सामनाधिकारी आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत.
एकदम हेच आहे रे, सुशांत सैलच रे, सुशांत सैलच हो. तुझी गाड मारते दोस्त सगळ्या.
तर या स्पर्धेचा नवीन विजयी कोण होणार येणारा काळ नक्कीच सांगेल.
काय शिवाय देतात त्याला
त्यासाठी नक्कीच सर्वांच्या नजरा या सामन्याकडे लागलेल्या आहेत की अंतिम फेरीमध्ये कोण पोहोचतोय आणि विठ्ठलाळीशी दोन हात कोण
गाडी चला. त्यावर पण मारामारी होते पाहिजे जाईल ना.
हा लाईनचा
करणार आहे. विठ्ठलाळीचा खरोखर श्रवण साठेनं आज या स्पर्धेमध्ये
रशी एवढा माड असतो ठीक होता, एवढा काय ठीक होता.
प्रत्येक लावायचं अजून आहेस.
मी विनंती करतो जितेंद्र करंजकर यांना की आपण व्यासपीठाकडे संपर्क साधायचा आहे. गौरव बोरकर यांचा खरोखरच मुक्त हात आहे, म्हणजे ते म्हणजेच भैरवनाथसाठी विजय झाला तर पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. चढाईसाठी देतोय तो म्हणजे अर्थातच या ठिकाणी चेतन चव्हाण, त्याच्या समोर येते सातचा डिफेन्स, चढाईसाठी जातोय, त्याच्यासमोर सातचा डिफेन्स आहे. पहिली चढाई या स्पर्धेच्या निमित्तानं दुसऱ्या सेमीफायनल सामन्यामध्ये पाहायला मिळते. चेतन एक खरोखरच होणार अतिशय मेहनती असा हा खेळाडू आपण मैदानामध्ये पाहतोय. त्याचा मित्र राहुल आज शिवराजेचं प्रतिनिधित्व करताना पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच एक चांगली टक्कर मैदानामध्ये पाहायला मिळते का ते पाहायचं आहे, पण चढाईसाठी पाहायला मिळतोय राहुल चांदोरकरवर मोठा विश्वास या ठिकाणी साकारलाय तो शिवराजेच्या व्यवस्थापनानं.
त्यामुळे नक्की काय घडतंय काय बिघडतंय येणार का नक्कीच सांगणार आहे. परंतु या ठिकाणी रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न, दोन चान्स मिळाले होते परंतु संधी काही प्राप्त झाली नाहीये. त्यामुळे राहुल एक एमटी चढाई करत माघारी परतलाय. आजची ही स्पर्धा जय भवानी क्रीडा मंडळाच्या या नगरीमध्ये खेळली जाते. सर्वांनी या स्पर्धेच्या नियमांचं पालन केलंय. एक विनंती असेल की आपले कोच आणि राखीव खेळाडू मैदानाच्या बाहेर उपस्थित करायचे. प्रयत्न चांगला आहे, खरोखर सांगतोय, परंतु या ठिकाणी प्रत्येकाने आपापला बचाव केलाय, चढाई बहादराने आणि क्षेत्ररक्षकानं. त्यामुळे एक एक एमटी चढाई नक्कीच टेन्शन वाढवणारी ठरणार आहे. चढाईसाठी येतो तो अंकुर. अंकुरवर खूप काही मदार असेल. एक चांगला खेळाडू लाभलाय, तो खास करून कृष्णा माळी यांचा सुपुत्र आहे. कृष्णा माळी सुद्धा तितकाच दमदार असा खेळाडू होता, ज्यानं हनुमान दिव्यागरला विजयी संपादन करण्यासाठी सोमजाई मंदिराच्या स्पर्धेमध्ये फार महत्त्वाची भूमिका प्रशांत तोडणकर सोबत खेळताना केली होती. त्याला आठवत नसेल परंतु मला आज या ठिकाणी आठवते. चढाईसाठी येतो तो स्वरूप, स्वरूपच्या समोर आहे तो आणि स्वरूपची सुंदर पकड.
स्वातंत्र्यापूर्वीचा लढा होता वाटतं.
डुवाय डाय करो या मरो.
स्वातंत्र्यापूर्वीचा लढा होता वाटतं.
बाबा बाबा बाबा, मोठं अस्त्र आहे, आपलं पोट झाकायचं आहे, त्यामुळे मोठाच प्रयत्न इथे करावा लागेल.
काय
डुवाय डायसाठी पाचारण केले. पहिली डुवाय डाय या ठिकाणी शिवराजीच्या माध्यमातून आज सायंकाळपासून सुंदर खेळ केलाय, खास करून राकेश रटाटेने.
एक पॉइंट आला सा इकडे.
त्याच्यावर मोठा विश्वास आज कुठल्या अँगलने टाकलं ते कळलं नाही, परंतु आज यशस्वी ठरलाय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, अपील करतोय. आई शपथ कसला अपील केलाय, बघूया यशस्वी होतोय का. बोनस बोनस साठी प्रयत्न, परंतु या ठिकाणी प्रयत्न करा, गडी बाद होतोय, गुण प्राप्त होईल तो म्हणजेच या ठिकाणी भैरवनाथला अतिशय माइंड गेम खेळला जाईल. ही दुसरी सेमीफायनल सामना सर्वांसाठी सोपी नसणार आहे. या ठिकाणी माइंड गेम खेळला जाईल, या ठिकाणी वेगवेगळी रणनीती आखली जाईल, या ठिकाणी वेगवेगळी चढाया केल्या जातील, या ठिकाणी वेगवेगळे आक्रमण केली जातील आणि त्यानंतर या स्पर्धेचा विठ्ठल आईसोबत कोण खेळणार हे ठरवणार जाणार आहे. पण या ठिकाणी तो टच करत माघारी परतला. या ठिकाणी प्रत्येकाने आपल्या नियमांचं पालन करायचं आहे, आपलं जी जर्सी आहे ती इन करायची आहे.
दोन्ही पण
चढाईसाठी जातो जर्सी नंबर इलेव्हन, तो म्हणजेच कमलेश रडाटीच्या समोर सातचा डिफेन्स आहे. या ठिकाणी खरोखरच एकेकाळी एकत्र खेळणारे खेळाडू आज एकमेकांच्या विरोधात खेळताना पाहायला मिळते. तो म्हणजेच आज या रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न. खरोखरच सांगतोय की हा खेळ कुठला खेळ खेळतात, परंतु प्रत्येक जण एकमेकाला सावरतोय.
कबड्डी मेली नाही पाहिजे, कबड्डी मेली नाही पाहिजे हो.
सुशांत याची चढाई, बोनससाठी प्रयत्न नक्कीच केलाय, परंतु त्यासाठी कौस्तुभचा कोपरा पकडलाय. त्यामुळे नक्कीच कौस्तुभ सुद्धा विचार करत असेल की आपल्या हाताखालून, नाकाखालून, डोळ्याखालून बोनस गेलाय का? त्या बोनस तर नक्कीच गेलाय. त्यामुळे बोनस प्राप्त होतोय भैरवनाथसाठी. चढाईसाठी येतो तो शिवराजेचा चढाई बाधक, त्याच्या समोर आहे तो म्हणजे सातचा डिफेन्स. या ठिकाणी खरोखरच कमलेशला आपलं सहज अस्तित्व सिद्ध करावं लागेल. फार महत्वपूर्ण अशी चढाई असणार आहे. ही चढाई नक्कीच अंतिम फेरीमध्ये पोहोचू शकते का ते आपल्याला पाहायचं आहे. एक चांगला खेळ त्याच्या माध्यमातून आतापर्यंत साकारत आलाय तो म्हणजेच कमलेश रटाटे, आणि त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेन्स. परंतु ही एमटी चढाई, या एमटी चढाईने काहीच भागणार नाहीये. परंतु या ठिकाणी चढाईसाठी येतोय तो खास करून आपल्याला सर्वांना पाहायला मिळतोय तो चेतन चव्हाण. चेतनच्या समोर सातचा डिफेन्स आहे. काय जोडी आहे हो. चेतन आज रेड करतोय, मध्यरक्षक एकत्र खेळत होते. कमलेश होता, राहुल होता आणि चेतन सुद्धा प्रॅक्टिसला एकत्र खेळत होते. परंतु काय चित्र बदललं आज भैरवनाथकडनं चेतन खेळतोय.
पॉइंट गिरे
Do or die specialist Ankur Mali on fire.
बस आली मस्त
या ठिकाणी अंकुरची कडी परीक्षा असणार आहे.
मस्त रे.
यासाठी खरोखरच अंकुरला प्रयत्न करावा लागणार आहे.
टाइम काढ, टाइम काढ फक्त.
Do or die आहे, फार महत्वाचे आहे. मागच्या do or die मध्ये आपला राकेश बाद झालाय, याकडे लक्ष द्यायचं आहे. अतिशय चांगला प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी पंचांची खरी कसोटी असणार आहे. आणि बोनस प्राप्त करून घेतलाय. चढाई सोय चढाईसाठी जातोय तो जर्सी नंबर चार, त्याच्या समोर आहे तो म्हणजे सहाचा डिफेन्स. बोनस ऑन असणार आहे. यासाठी खूप काही प्रश्न कर आणि या ठिकाणी खरं नगरसाठी दुर्घटना घडते आणि या ठिकाणी किती गुण आहेत ते बघायचे आहेत. परंतु या ठिकाणी पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहणार आहे. किती गुण जाते ते पाहायचं आहे. तर चार गुण प्राप्त. सुपर डुपर मल्टीप्लाय रेड या ठिकाणी साकारली होती सुशांत चौगलेनं.
चार्जिंग
आणि पुन्हा एकदा दोन रेड मैदानामध्ये, दोन डिफेंडर मैदानामध्ये पाहायला मिळते.
चार्जिंग लावला मग.
चढाईसाठी पाहायला मिळतो अंकुर आणि रनिंग अनटच करत या ठिकाणी खरोखरच परीक्षा घेतली आहे. आणि in Rakesh Rakesh Inote super tackle on आहे. या ठिकाणी खरोखरच सामन्याला जबरदस्त कलाटणी देणारे क्षण नक्कीच पाहायला मिळणार आहे. चढाईसाठी गेलाय तो म्हणजे सुमेघ आणि सुमेघच्या समोर रनिंग हँड टच करत हा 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 दोन गाडी बाद केले.
हा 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 हा
मस्त मस्त कमल्या.
जबरदस्त दोन दोन मैदानामध्ये पाहायला मिळते, कधी इकडे कधी तिकडे. आणि या ठिकाणी जबरदस्त खरोखर सांगतोय की या ठिकाणी काय घडतंय काय बिघडतंय काय आहे, पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय आहे. चढाईसाठी येतो तो सुशांतच्या समोर येतो चारचा डिफेन्स आणि या ठिकाणी सुशांत गोल गमावलाय, गोल गमावलाय.
अरे झालं, संपलं आता. काय भांडण फायदा का परत देणार आहे?
तर या ठिकाणी जय भवानी क्रीडा मंडळ आयोजित कबड्डी स्पर्धेचा हा दुसरा SEMI-FINAL सामना या ठिकाणी खेळला जातोय. खरोखरच प्रेक्षक वर्ग तुमचे धन्यवाद मानायला पाहिजेत, कारण इतक्या उशिरापर्यंत आजची कबड्डी स्पर्धा भूषण नावालाच भूषण ठरलाय आणि एक गुण प्राप्त करून घेतलाय तो म्हणजेच भैरवनाथसाठी. चढाईसाठी येतोय तो अंकुर आणि अंकुरच्या समोर चारचा डिफेन्स आहे. दोन दोन अशी लढत या ठिकाणी दिली जाईल आणि त्यामध्ये भेदायचं आहे दोन दोनचं क्षेत्ररक्षण. अंकुर अतिशय सुंदर उमदा असा खेळाडू लाभलाय तो शिवराजेसाठी, परंतु या ठिकाणी या चढाईमध्ये काय करतोय ते पाहायचं आहे. परंतु ही एम टी चढाई नक्कीच असणार आहे. जय भवानी क्रीडा मंडळ आयोजित या स्पर्धेच्या निमित्तानं आमचे मुंबईकर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार असेल की आपण दिलेला वेळ फार महत्वाचा आहे. आजची ही स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये आपलं योगदान फार महत्वाचं आहे आणि आपण आजच्या या होळीच्या सणामध्ये आज या ठिकाणी आलेला आहात, त्यामुळे नक्कीच एक दोन दिवस नक्कीच या ठिकाणी जश्न मानला जाईल या स्पर्धेच्या निमित्तानं. होळी आहे तो बुरा ना मानो होली है. टाइम ऑफ घेतलाय, त्यामुळे आता काय रणनीती असेल, काय करता येईल, पण येणारा काळ खरोखरच कोणाच्या बाजूने असेल सांगता येणार नाही. अशी ही परिस्थिती या कबड्डीमध्ये निर्माण झालेली आहे श्रीवर्धनच्या मर्यादित कबड्डी स्पर्धेमध्ये. जसजसा स्तर उंचावतो तालुका स्तरावर नक्कीच आपण थोडंसं बॅकफुटला येतो, पण ज्यावेळी एकमेकांच्या समोर शहरामध्ये खेळत असताना जबरदस्त खेळ करत असतो, परंतु तोच खेळ जर का आपण तालुक्यात केला, तोच खेळ जर आपण जिल्ह्यात केला तर नक्कीच आपल्या श्रीवर्धन तालुक्याचं नाव, खरोखर शहराचं नाव नक्कीच या रायगड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन भूमीमध्ये आपलं नाव आदरानं घेतलं जाईल. परंतु या ठिकाणी प्रयत्न करावे लागतील. फक्त कबड्डी स्पर्धा आल्यानंतर फक्त मैदानामध्ये जायचं याचं नाही आहे, परंतु या ठिकाणी आज काय खाल्लंय काय कळत नाही, परंतु दोन गडी बाद केलेले आहेत ते राकेश राटाडेने.
भूषण याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. भूषणच्या समोर सातचा डिफेन्स आहे. या ठिकाणी खरोखर सांगतो एक आलेली मल्टिप्लाय रेड, त्यानंतर नक्कीच भैरवनाथ क्रीडा मंडळाला विचार करावा लागले. या ठिकाणी भूषण बर्फ नक्कीच मदार असणार आहे आणि मुदा या ठिकाणी हा रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न भूषण याचा, परंतु अपयशी ठरतो आणि या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे तो म्हणजेच कमलेश रटाटेला. दोनास एक अशी लढत आहे. दोन डिफेंडर तितक्याच ताकदीचे आहेत हे सर्व प्रेक्षक वर्गाने लक्ष ठेवायचं आहे. आणि हा खरोखर सांगतो, या मी उगाच नाही बोललोय की या ठिकाणी दोन्ही डिफेंडर तितक्याच ताकदीचे आहेत आणि ते नक्कीच प्रयत्न करतात का ते पाहायचं आहे. आणि या ठिकाणी कमलेश रटाटेला त्यांनी जखडून ठेवलेला आहे आणि हे सुपर टॅकलचे दोन पॉइंट. खरोखर सांगतोय की दोन्ही डिफेंडर इन टीम आहेत. मागच्या स्पर्धेमध्ये सुद्धा पाहिलं तर शाळा क्रमांक एकच्या ठिकाणी याच दोघांनी गेम फिरवला होता. नऊ नऊ अजूनही घास कोणाच्या घशात शिरलेला नाहीये. नऊ नऊ. पहिल्या सेमीफायनलचा रेकॉर्ड सहा सहा आणि आता नऊ नऊ. त्यामुळे नक्कीच कोणाच्या बाजूने जाईल सांगता येणार नाही. जर्सी नंबर सेव्हन्टीन खरोखर सांगतो की या हा तारणहार ठरतोय का भैरवनाथसाठी ते पाहायचंय, कारण का भैरवनाथचा खेळ सुद्धा गावामध्ये गोल गोल फिरतोय. त्यामुळे नक्कीच भैरवनाथ क्रीडा मंडळ आज अंतिम फेरीमध्ये पोहोचतोय की Shivraje अंतिम फेरीमध्ये पोहोचतोय ते आपल्याला पाहायचंय. येणारा काळ नक्कीच सांगेल, परंतु या ठिकाणी खरोखरच सांगतोय की इतका चांगला खेळ, इतकी चांगली कबड्डी आज या श्रीवर्धन शहर मर्यादित कबड्डी स्पर्धांमध्ये होते, परंतु त्यासाठी तितकीच मेहनत तुम्हाला करावी लागेल. ज्यावेळी तालुक्याच्या स्पर्धा होतात त्या ठिकाणी स्कोर बघू नये अशी अवस्था आपल्या खेळाडूंची असते. इतकं सुद्धा प्रेक्षकांनी लक्ष देऊन पुढं बघायचं आहे की ज्या ज्यावेळी आपण तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा पाहायला जातो त्या त्या ठिकाणी आपला स्कोर जो स्कोर बोर्ड असतो त्या ठिकाणी जो आता एवढी टफ फाईट चालू आहे ती टफ फाईट त्या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे नक्कीच प्रगती करावी लागेल.
लिंबू इकडे बोलतो, इकडे बोलतो. काय झालं? हा सोम असेल ना ते. सोम अरे हजार होतो बोलायला होता आपण माझ्या समोर राहत होतो. इकडे बोलतो लिंबू.
तर मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात होते.
कम या ठिकाणी राकेश रटाटे चढाईवर पाहायला मिळतोय. इतकी परीक्षा तो स्वतःची स्वतः घेताना पाहायला मिळतोय, अपील करतोय, परंतु या ठिकाणी खरोखर सांगतोय की मध्यंतरानंतरची पहिली चढाई आणि या ठिकाणी सुबेग याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. सहा सैनिकाची लढत आहे. या ठिकाणी सांगतोय की ही कबड्डी अजूनही आपण प्राथमिक स्तरावर खेळतोय. ज्यावेळी तालुका स्तरावर खेळायला जातो त्यावेळी ठिकाणी आपला रेकॉर्ड हा वेगळा असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रेक्षक जे तुम्ही सर्वजण सपोर्टर आहात ते त्या ठिकाणी स्कोरवर बघू नये अशी अवस्था असते, बरोबर आहे की नाही पालवे? तर आज राकेश हा आज जबरदस्त मला वाटते पिंट्या बोलीला भेटून आलेला दिसतोय आणि त्याने आज खरोखरच चांगला खेळ या ठिकाणी खेळलेला आहे. त्यामुळे एक लोण देण्यात यशस्वी ठरलाय तो म्हणजेच Shivraje हा संघ. तर राहुल चांदोरकर याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. चढाईसाठी गेलं साताच एकाची लढत आहे. या ठिकाणी खरंच सांगतोय की श्रीवर्धन शहर मर्यादित कबड्डी मध्ये प्रत्येक जण संघ आपला हा दादा संघ बनत चाललाय, परंतु तालुका आणि जिल्हा स्तरावर नक्कीच आपल्याला तितकीच मेहनत करावी लागेल. त्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागेल, परंतु रात्रभर फिरून सकाळी नऊ वाजता उठून आपला कबड्डी काही खेळता येणार नाही आहे. ही प्राथमिक फेरी आहे, त्यामध्ये नक्कीच तुम्ही चांगला खेळ खेळताय, आमच्या सर्व प्रेक्ष रसिक प्रेक्षकांची मनं जिंकताय, परंतु एका स्टेजवर जायचं असेल तर त्या ठिकाणी अपार मेहनत करावी लागते. त्यासाठी फक्त हास्य विनोद हे चालत नाहीयेत, हे लक्षात ठेवा की आज या ठिकाणी अकरा हजाराचं बक्षीस आहे, उद्या सात हजाराचं बक्षीस आहे, याला किंमत नाही आहे. तर तुम्ही तालुक्यामध्ये आपल्या श्रीवर्धनचं नाव किती रोशन करताय याला महत्व आहे.
सिद्धांत हा
जाऊ दे.
पावडा घेऊ.
एकटाच मारतोय साला.
चढाईसाठी येतोय तो म्हणजेच सुशांत चौगले.
टायमर वाला काय करतोय नुसता.
आज या स्पर्धेमध्ये सोळा संघ सहभागी झालेले आणि या ठिकाणी सुशांत यशस्वी ठरतोय.
ठोक ना. यार पप्पू चुत्या.
गुणांची फारकत फार मोठी आहे, त्यामुळे नक्कीच एक एक गुण जरी गेला तरी सुद्धा या ठिकाणी डुवार डाय स्पेशलिस्ट या ठिकाणी आक्रमणावर आणि या ठिकाणी खरोखरच काही न करता आपली बॅक किकचा वापर केला आणि एक गुण प्राप्त करून दिला तो म्हणजे अंकुर माळीनं. त्यामुळे अंकुर खरं सांगतो कुठलाही विचार केला नाही खरं मान्यवर की त्याला सावध राहायची सुद्धा संधी दिली नाही, कसं उभं राहायचं कसं नाही याच
बॉल नाही, कबड्डी आहे इथं. ए
सेकंदाचा धाव.
हाय.
इतकं जबरदस्त चपाळी ह्या कबड्डीमध्ये चालते.
शिवाचं नाव फ्लॉप आहे हो. ए कोण आहे?
आज आपण या कबड्डीतून काय शिकायचं काय नाही ते तुमचं मी ठरवायचं आहे. परंतु चढाईसाठी पाहायला म्हणजे जर्सी नंबर पाच त्याच्यासमोर आहे तो म्हणजे सातचा स्क्वॉड. या ठिकाणी एक सुपर डुपर चढाई होते का ते पण आक्रमण केलंय ते म्हणजे मयूर बटाटीवर एक गुण प्राप्त झालाय. एका एक एक गुणाने या ठिकाणी आपले लीड फेडण्याचा प्रयत्न नक्की केला जाईल, कारण का मागच्या एका स्पर्धेमध्ये या असंच स्पर्धा झाली होती, एका चढीत पाच गुण गेले होते, परंतु विंचवा देवीने एक एक गुण करत ही सामना समांतर गुणांवर आणला होता, परंतु त्यामध्ये त्यांना यश काही प्राप्त झालं नव्हतं.
पॉइंट मार.
अक्षय साठेच्या सुंदर चढाया त्या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाल्या, त्या सामन्यामध्ये पाहायला मिळाल्या, परंतु या ठिकाणी काय घडते काय बिघडते ते पाहायचं आहे. परंतु सुपर डुपर रेड तुम्हालाच वाचवू शकते, याच्या पलीकडे कुठलाही तुमच्याकडे अस्त्र नसणार आहे. चढाईसाठी येतोच आहे सुशांत, त्याच्यासमोर आहे सहाचा डिफेन्स, बोनस ऑन आहे, बोनससाठी पण नक्कीच प्रयत्न करतोय, परंतु या ठिकाणी तुम्हाला खूप काही प्रयत्न करावे लागणार आहेत. आज या सायंकाळपासून ही चाललेली स्पर्धा, या स्पर्धेमध्ये आपण केलेली मेहनत नक्कीच या ठिकाणी कोणाच्या दिशेने जाते ते पाहायचं आहे. अंकुर एक खरोखरच वेगळ्या घाटणीचा असा हा खेळाडू अंकुर माळी. हा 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 जबरदस्त आक्रमण, पण तो स्वतः जायबंदी झालाय, गडी बाद केलाय तो म्हणजेच भूषणला.
नाच नाच इथं. हे दाखवायला.
सोंगाला सोंग. हे फिरव लाडाईकडे फिरव
पुढं पुढं जरा जर दिसत नाही.
फिरव.
तर या ठिकाणी वेगवेगळे प्रेक्षक वर्ग आम्हाला लाभलेले आहेत.
काय
तुझा अलाउन्स करू काय तुझा?
ए तुझा अलाउन्स करू.
आला
पब्लिक
ए भावा, अरे वाटत पुढे ना.
तो बघ त्या कॅमेऱ्यात जाऊन बोल, माझ्याकडे दाखव.
कॅमेरा इकडं आहे.
तो वर.
हॅलो नको.
मी भेटलो.
नावाला
कुस्कूरला आवाज आहे, कुस्कूरला आवाज आहे जोरात, कुस्कूरला आवाज.
तीन काट्या उभ्या केल्या तिथे कॅमेरा
हा बोटीवर कामाला असतो ना, म्हणून हलतोय तो.
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातो तो सुशांत. सुशांतच्या समोर येतो सातचा डिपेंड. बोनस गुण ऑन आहे. पाहूया बोनस गुण मारण्याचा प्रयत्न आणि सुंदर पकड. गुण मिळतोय तो Shivraje संघाला. चांगला प्रयत्न होता परंतु अपयशी ठरलाय. त्यांना प्रत्युत्तर राकेश, ज्यांनी ही स्पर्धा खरोखर गाजवले असा हा खेळाडू राकेश रटाटे. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती भैरवनाथच्या अंगणात संत गतीने खेळ करतोय. संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या असताना तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर सुमिक भगत, मागच्या सामन्यातील विजयाचा शिल्पकार असा हा खेळाडू. पाहूया आणि पुन्हा एकदा बाद होतोय. सामना संपायला शेवटची चार मिनिटं जाहीर केलेत पंचाने. अठरा अकरा असा गुणफलक, सात गुणाची आघाडी Shivraje संघाकडे आहे.
ए कुस्कूर.
सात गुणाची आघाडी Shivraje संघाकडे आहे. मध्यंतरापर्यंत नऊ नऊ असा गुणफलक होता, परंतु मध्यंतरानंतर Shivraje संघाने नऊ गुणांची कमाई केली तर भैरवनाथ क्रीडा मंडळाने फक्त दोन. सुंदर खेळ पाहायला मिळतोय. खास करून डिफेन्सचा विचार केला तर Shivraje संघाचा डिफेन्स सुंदररित्या काम करतोय.
लाल झाले ते
चार मिनिटापेक्षा कमी अवधी या सामन्यात संपण्यासाठी उरलेला आहे. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो स्वरूप स्वरूप चोगले. त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. बोनस गुणवान असेल. प्रयत्न करावा लागेल तो स्वरूपला, कारण का आपला संघ काही गुणांनी पिछडीवर आहे याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया आणि प्रयत्न चांगला होता परंतु तितका सुंदर डिफेन्सचं काम दोन कोपरा रक्षकांनी केलंय.
अंकुरला पाठव रे. लोका
थर्ड रेड करूया मरूया इराद्याने चढाई केला अंकुर. अंकुर सुपर टॅकलची संधी होती भैरवनाथ क्रीडा मंडळाच्या अंगणात. पाहूया आणि यशस्वी चढाई करतोय, एक गुणाची कमाई करून देतोय. डू या डायची चढाई होती, त्यात यशस्वी ठरला अंकुर. त्यांना प्रत्युत्तर चेतन. चेतनच्या समोर आहे तो सातचा डिफेन्स. सुंदर खेळ आतापर्यंत शिवराजे संघाच्या खेळाडूंनी केलाय
बाय गाल बोल.
आणि आता मात्र चेतन आपल्या संघासाठी धावून येतोय.
ए बाबा ए
एक गुणाची कमाई केली चेतनने आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर राकेश.
ओ हो मोबाईल ये हात नाही लावायचं त्याला.
राकेशच्या समोर आहे तो तीनचा डिफेन्स. सुपर टॅकलची संधी आहे ती म्हणजे भैरवनाथ क्रीडा मंडळाच्या अंगणात. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. पाहूया सुपर टॅकलची संधी सुद्धा आहे आणि भैरवनाथ क्रीडा मंडळाला सुपर टॅकल करावा लागेल या सामन्यात विजय मिळवायचा असेल तर.
समोर येतोय.
परंतु रिकामे असे राकेश आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर चेतन. चेतनच्या समोर आहे तो सहाचा डिफेन्स, सहा विरुद्ध एक अशी लढत आहे ती शिवराजेच्या अंगणात. पाहूया. छान सुंदर संत गतीने खेळ करतोय. नितेश माळी सांगतोय संत गतीने खेळ करून रिकामे असतात दाखल. त्यांना प्रत्युत्तर राकेश, ज्यांच्या चढाई आपल्याला वारंवार पाहायला मिळतात आणि गडी बाद करण्यात यशस्वी ठरलेला खेळाडू आता सुद्धा आपल्या संघाला एक गुणाची कमाई करून दिले. ज्यांनी एक सुपर टॅकल केली होती त्या खेळाडूला बाद करण्यात यशस्वी ठरतोय आणि आता मात्र संघात स्थान मिळतोय तो सर्वांचा लाडका खेळाडू अमृत केळसकर. एक साईडला अमृत केळसकर तर एक साईडला राकेश केळसकर. सर्व केळसकर लाडके खेळाडू आहेत केळसकर बंधू.
बोनस येतला.
आणि अशा तऱ्हेने ऑल आउट होतो तो भैरवनाथ क्रीडा मंडळ. ऑल आउट म्हणजेच कबड्डीत ऑल इन असा होतो. सामना संपलाय जाहीर केला पंचाने. सामना जिंकला तो शिवराजे क्रीडा मंडळाने फायनल मध्ये धडक मारले आणि सुंदर खेळ करत या स्पर्धेची अंतिम फेरी गाठली ती शिवराजे संघाने. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. बक्षीस पात्र ठरलेला संघ ठरतोय तो भैरवनाथ क्रीडा मंडळ. या संघाचे सुद्धा हार्दिक अभिनंदन. थोड्याच वेळात आपल्याला या स्पर्धेची अंतिम फेरी सामना पाहायला मिळेल तो म्हणजे शिवराजे विरुद्ध विठ्ठलवाडी या दोन बलाढ्य संघांमध्ये या स्पर्धेची अंतिम सामना पाहायला मिळणार आहे.
सुंदर खेळाच्या जोरावर शिवराजे हा संघ फायनल मध्ये दाखल झाला आहे, तर दुसऱ्या बाजूला फायनल मध्ये दाखल झालेला संघ आहे तो विठ्ठल संघ, ज्यांनी खूप सुंदर खेळ या स्पर्धेत केलाय आणि.